नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी धक्कादायक बातमी समोर आली. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपला मोठा धक्का बसला आहे. काय आहे बातमी जाणून घेऊया सविस्तर. मुंबईत भाजपचे सचिव sachin shinde यांनी आज दुपारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी सचिन शिंदेसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. sachin shinde हे माहीम विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उपाध्यक्ष आहेत. यावेळी माहीमचे उमेदवार महेश सावंतही उपस्थित होते. निकालाच्या आदल्या दिवशी भाजपला पडलेल्या खिंडारामुळे महायुतीमध्ये खळबळ माजली आहे. या पक्षप्रवेशानंतर sachin shinde यांनी ठाकरे गटात प्रवेश करण्यामागचे कारण सांगितले. ते म्हणाले, मी गेल्या वीस वर्षांपासून भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. मी पक्ष वाढीसाठी काम केलं, पण मला योग्य न्याय मिळाला नाही. मी उद्धव ठाकरेंना भेटलो. मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. कार्यकर्ते परिस्थितीनुसार माझ्यासोबत उभे आहेत, असे sachin shinde म्हणाले आहे. तर मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करायला विसरू नका.